माझे परममित्र आदरणीय दत्ताभाऊ सागरे यांचा 18 तारखेला वाढदिवस साजरा होतोय. पुणे शहरामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा होत असताना दत्ताभाऊंची माझी मैत्री ही गेली 35 वर्ष आम्ही एकत्र बरोबर आहोत आणि माझ्या सुखदुःखातला हा साथीदार आहे आणि दोस्ती कशी करावी ही दत्ताभाऊकडनं शिकण्यासारखं खूप आहे. कुणाला कधीही रात्रीची अपरात्रीची मदत लागली तर दत्ताभाऊला फक्त तुम्ही फोन करा, तुमच्या मदतीला दत्ताभाऊ धावून आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशी माणसं जीवनामध्ये खूप कमी आपल्याला जीवनामध्ये मिळतात. त्याचा सगळा प्रवास मी जवळून पाहिलेला आहे. अतिशय गरीब कुटुंबातील हा माणूस, परंतु गरिबीची त्याला आज देखील जाणीव आहे. जरी किती मोठा झाला किंवा किती भविष्याचा वेध घेणारा जरी तो कार्यकर्ता असला तरी आपण आपल्या ज्या भागातून तो मोठा झाला, म्हणजे बुधवारपेठ परिसरामध्ये देवदासीच्या माध्यमातून त्यांनी जे काम उभं केलं, रक्तदानाच्या माध्यमातून जे काम उभं केलं, ते काम खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि अतिशय तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता, म्हणजे त्याच्या अंगाची एक साईड अशी सगळी भाजलेली आहे. म्हणजे बाबू गिनू चौकामध्ये एकदा आग लागली होती, त्या कुटुंबातील एकाला वाचवण्याकरता तो त्या घरामध्ये जाऊन त्यांना बाहेर गॅस सिलेंडर बाहेर काढत असताना अर्ध पूर्ण अंग जळालं होतं त्याचं. म्हणजे एवढं धाडसी काम करणारा हा कार्यकर्ता आणि त्याचा वाढदिवस या ठिकाणी पुणे शहरामध्ये ज्यावेळी साजरा होतोय त्यावेळी आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आणि या आनंदामध्ये आम्ही सगळेजण सहभागी होणारच आहोत. परंतु तुम्ही देखील व्हा, कारण की अशा कार्यकर्त्याचं कौतुक करण्याकरता समाज उपस्थित असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दत्ताभाऊने आपल्या आयुष्यामध्ये सामाजिक बांधिलकी आयुष्यभर जगलेली आहे. म्हणजे स्वतः त्याने 108 वेळा रक्तदान केलेले. आनंद ऋषीजी ब्लड बँक चालू करताना त्याचं योगदान खूप मोठं आहे. आणि देवदासींचं तर काम आपल्याला माहिती आहे की पुणे शहरामध्ये त्या ठिकाणी लोक पुरी जायला घाबरायची, परंतु त्याच ठिकाणी त्यांनी आपलं संपूर्ण काम उभं केलं. त्या ठिकाणी अपक्ष म्हणून ते निवडून आले, पुण्याचे विरोधी पक्षनेते म्हणून महानगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलं. आणि एक सच्चा मित्राचा वाढदिवसाला मी मनापासून शुभेच्छा देतो. परमेश्वराने, स्वामी महाराजांनी त्यांना उदंड आयुष्य द्यावं, कारण त्यांचा जन्म आहे अक्कलकोटचा, नाव आहे दत्तात्रय. हा एक योगायोग आहे, परंतु असा माणूस आपल्याला मित्र म्हणून जीवनामध्ये मिळाले हे आमचं देखील भाग्य आहे. कारण की दीपक मानकरच्या सगळ्या सुखदुःखामध्ये दत्ताभाऊ सागरे हे सातत्यानं आहेत आणि सातत्यानं राहणार आहेत. त्यामुळे त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं, त्यांचं आरोग्यमान छान ठेवावं आणि अशीच समाजाची सेवा त्यांच्या हातून घडत राहावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.